Jan Sanvad यूट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आजपर्यंत बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून EPS 95 या पेन्शन योजनेबाबत आपल्याशी मी वारंवार या ठिकाणी संवाद केलेला आहे आणि हे संवाद करत असताना जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आज काही देशभरामध्ये या पेन्शन वाढीसाठी जी काही आंदोलन सुरू आहे, फार मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे आणि मागणी आम्ही करतोय 7,500, 9,000 आणि बाकी इतर मेडिकल सुविधा या प्रामुख्याने पेन्शनधारकांच्या या मागण्या आहेत. परंतु ही पेन्शन योजना सुरू झाली त्याचं मुळात स्ट्रक्चर आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. स्ट्रक्चर म्हणजे त्यावेळेस 5,000 रुपये वेतन मर्यादा, म्हणजे कमीत कमी 5,000 रुपये पेन्शन असणाऱ्या व्यक्तीला या पेन्शन योजनेमध्ये सहभागी होता येईल अशा पद्धतीने योजना बनवली गेली. म्हणजे 5,000 रुपये पेन्शन योजना गुणिले तुमची झालेली सर्व्हिस भागिले 70 बरोबर तुमची पेन्शन, असं जवळपास एक सूत्र 95 साली या ठिकाणी पेन्शन योजनेच्या माध्यमातून जे काही नियमावली बनवली गेली त्या नियमावलीमध्ये हे सूत्र त्या ठिकाणी टाकलं गेलं. आणि मग तुमच्या मूळ वेतनाच्या 8.33 थोडी रक्कम त्या पेन्शन सभासदाच्या वतीने त्या रकमेत टाकणं अशा पद्धतीनं, आणि प्लस जुनी जी फॅमिली पेन्शन योजना होती ती फॅमिली पेन्शन योजनाही या ठिकाणी EPS 95मध्ये मर्ज केली गेली. आणि हे वास्तव आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेतलं तरच आपली जी मागणी आहे, ती तार्किक दृष्ट्या बरोबर आहे असं आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी जाणवेल. 5,000 रुपये वेतन मर्यादा होती ती मला वाटतं 2007 ते 8 सालामध्ये 6,500 झाली आणि 2014मध्ये ती 15,000 झाली. वेतन मर्यादा वाढल्यामुळे पेन्शनधारकांची पेन्शनसुद्धा त्या ठिकाणी वाढली गेली.
परंतु जे 1995 ते दरम्यान जे पेन्शन योजनेमध्ये सहभागी झाले आणि ते 10, 12, 13, 14, 15च्या दरम्यान 2000 जे रिटायर झाले त्यांना मिळणारी पेन्शन योजना फार तोकडी आहे आणि त्या पेन्शन योजनेच्या रकमेवर अलीकडच्या काळामध्ये त्या पेन्शनधारकांना त्या ठिकाणी जगणं हे मुश्किल झालेलं आहे. म्हणजे आपण बघितलं की साखर कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यावेळेस 600-700 रुपये पेन्शन त्या ठिकाणी त्यांना दिली गेली होती. परंतु नंतर कोश्यारी आयोगाने त्या ठिकाणी माध्यमातून ती पेन्शन, मिनिमम पेन्शन त्या ठिकाणी 500 ते 1000 केली. अशा पद्धतीने कमीत कमी 500-1000 रुपये पेन्शन त्या ठिकाणी मिळायला सुरुवात झाली. परंतु संपूर्ण कोश्यारी आयोग त्यांनी त्या ठिकाणी काही स्वीकारला नाही. म्हणजे 3000 रुपये पेन्शन आणि प्लस महागाई भत्ता अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कोश्यारी आयोगामध्ये जे नमूद केलं होतं ते सरकारने काही मान्य केलं नाही. परंतु आज परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. म्हणजे 2025मध्ये या ठिकाणी याचं गांभीर्य आपण मला वाटतं लक्षात आणून दिलं पाहिजे. म्हणजे या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून हे अनेक वेळा कामगार मंत्री, अर्थमंत्री, प्रधानमंत्री यांना सगळ्यांना ही योजनेबाबत आणि त्या योजनेचे जे काही लाभ त्या ठिकाणी पेन्शनधारकांना मिळतात याबाबत सरकारला त्या ठिकाणी मान्य करून पटवून देण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी केले गेले आहे. परंतु ह्या ठिकाणी एक निर्णयपणे निश्चितपणे घेतला पाहिजे की कोश्यारी आयोगाच्या शिफारशी आपण स्वीकारल्या नाही तर माझं असं मत आहे की 2025 साली ज्या केंद्रीय मंत्रालयाच्या विविध खात्यानिहाय ज्या काही संसदीय समिती असतात, म्हणजे कामगार मंत्रालयाची जी काही संसदीय समिती असेल त्या संसदीय समितीच्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी जर या योजनेबाबत अभ्यास केला तर निश्चितपणे मला वाटतं ते सुद्धा या ठिकाणी पेन्शन वाढीला निश्चितपणे त्यातून मार्ग निघू शकतो. आणि तेवढी रक्कम त्या ठिकाणी त्या ऑर्गनायझेशनकडे आहे, नाही अशातला भाग नाही. परंतु त्याबाबत अजूनही या ठिकाणी निर्णय होत नाही. आम्ही निर्णय घेऊ, योग्य निर्णय घेऊ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी चालढकल केली जाते आणि फार मोठ्या प्रमाणावर हेटाळणी या माध्यमातून या ठिकाणी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनेक वेळा सांगू नये की फेक व्हिडिओ काही या ठिकाणी थांबत नाही. झालं झालं, 9,000 झाले, 7,500 झाले, आता एप्रिलमध्ये मिळणार अशा पद्धतीचे व्हिडिओ अजूनही येत आहेत. आणि मग त्या ठिकाणी पेन्शनधारक विचारताय का पेन्शन तर वाढते, मग तुम्ही का नाही म्हणताय? पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. अजूनही वेगळ्या पोस्ट, वेगवेगळे व्हिडिओ आजही या ठिकाणी चालू आहे.
आणि म्हणून माझी एक पेन्शनधारक म्हणून कळकळीची विनंती आहे की आपण हे चुकीचे व्हिडिओ टाकणं बंद करा. आपली लढाई चालू द्या. पेन्शन वाढीसाठी आपण सतत संघर्ष करू, याबद्दल कोणाचंही दुमत नाही आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये जे काही वास्तव आहे ते वास्तव आपल्याला स्वीकारावं लागेल आणि ते वास्तव स्वीकारून आपल्याला पुढं या ठिकाणी वाटचाल करावी लागेल. मला 100% खात्री आहे की कोश्यारी आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या नाही, 2025 साली जर कामगार मंत्रालयाशी संबंधित असणाऱ्या संसदीय समितीने अभ्यास करून जर पेन्शन वाढ द्यायचं ठरलं तर निश्चितपणे आपल्या या ठिकाणी पेन्शन वाढ मिळेल. आणि पेन्शन वाढीसाठी आपण जी मागणी करतोय त्या मागणीला तर्कसंगतपणा या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि म्हणून कोणतीही आर्थिक मागणी करताना त्या ठिकाणी तर्कसंगतपणा हवा आणि त्याची कुठेतरी आपण सरकारला या ठिकाणी या माध्यमातून जर या ठिकाणी आमची समज काढणे पटवून देण्याचा जर प्रयत्न केला तर मला वाटतं निश्चितपणे याच्यातून मार्ग निघेल. आणि तो मार्ग या ठिकाणी या देशातले जे सरकार आहे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशातील वेगवेगळ्या लोकांसाठी अनेक योजना या ठिकाणी आणल्या गेलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी जो आर्थिक दुर्बल आहे त्या आर्थिक दुर्बलाला सरकारनं मदत करणं हे सरकारचं कर्तव्यच असतं. आणि मला वाटतं की हा जो संवेदनशीलपणा आहे हा सरकारनं निश्चितपणे या कामगारांच्या बाबतीमध्ये, या EPS 95 पेन्शनधारकाच्या बाबतीमध्ये त्यांनी निश्चितपणे दाखवावा अशी आमची सगळ्या पेन्शनधारकांची इच्छा आहे. आणि आम्ही सतत या ठिकाणी या बाबतीत सतत आम्ही संघर्ष करणार आहोत पेन्शन वाढ मिळेपर्यंत आणि संघर्ष करत राहू, याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत आहे. धन्यवाद.